परभणी जिल्ह्यातील पुर्णा येथे अमृतनगरमधील एका घरावर स्थानिक गुन्हे शाखेची छापा कारवाई, चार लाख सत्याऐंशी हजार सातशे ब्याऐंशी लाखाचा गुटखा जप्त. परभणी जिल्ह्यातील पुर्णा येथे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रविवारी आठ सप्टेंबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता अमृतनगर भागात एका घरावर छापा टाकत चार लाख सत्याऐंशी हजार सातशे ब्याऐंशी रुपये किमतीचा अवैध गुटखा जप्त केला आहे. या प्रकरणी पुर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबाड, पोलीस उपनिरीक्षक चंदनसिंह परिहार, पोलीस अंमलदार रंगनाथ दुधाटे, सचिन भदरगे, जयश्री आव्हाड, सिद्धेश्वर चाटे, हनुमान ढगे, दिलीप नीलपत्रेवार, परशुराम गायकवाड, नामदेव दुबे, राम पौळ यांच्या पथकाने कारवाई केली आहे. पोलिसांचे पथक अवैध धंद्याची माहिती काढत गस्त घालत होते. या पथकाला अमृतनगरमधील एका घरात गुटखा असल्याची माहिती मिळाली होती. यावरून छापा टाकत राजनिवास, गोवा, युमल, व्ही वन तंबाखू, प्रीमियम झेड एल असा चार लाख सत्याऐंशी हजार सातशे ब्याऐंशी रुपयाचा गुटखा मिळून आला आहे. पोलीस उपनिरीक्षक चंदनसिंह परिहार यांच्या फिर्यादीवरून पवन कुमार मोदी, सय्यद हुसेन या दोघांवर पुर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ शिंदे हे करत आहेत. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.